बातमी बीडमधून आहे. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात बातमी आहे. सहा आरोपींना आज कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार तसेच सिद्धार्थ सोनावणे याला कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. बीडमधील मकोका कोर्टामध्ये आरोपींना हजर केलं जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उद्धव, आज मकोका कोर्टामध्ये या सहा आरोपींना हजर केलं जाणार आहे. साधारण किती वाजता कोर्टात आणणार आहे?
आतापासूनच पोलिसांनी जे आहे ते या सहा आरोपींना बीडच्या मकोका कोर्टात आणण्याची तयारी जी आहे ते पूर्ण केलेली आहे. आताच गाड्या ज्या आहेत ते ज्या ज्या पोलीस स्टेशन ज्या ज्या लॉकअपमध्ये हे आरोपी ठेवलेले आहेत त्या त्या ठिकाणी बंदोबस्ताच्या गाड्या ज्या आहेत ते पाठवल्या आहेत आणि पोलीस बंदोबस्तामध्ये या सहा आरोपींना जे आहे ते मकोका कोर्टात आणण्यात येणार आहे. यापैकी तीन आरोपी जे आहेत ते गेवराईच्या लॉकअपमध्ये आहेत आणि तीन आरोपी माजलगावच्या लॉकअपमध्ये आहेत. यांना एकत्र बीडमध्ये केल्यानंतर त्यानंतर एकत्र सहा आरोपींना जे आहे ते मकोका कोर्टामध्ये जे आहे ते दाखल करण्यात येणार आहे.
जी
या सगळ्या प्रक्रियेला जवळपास दोन वाजतील असं पोलिसांचं म्हणणं आहे आणि यानंतर कोर्टामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये सुनावणी होणार आहे.
जी जी
अत्यंत महत्त्वाची ही सुनावणी असणार आहे. सबंध राज्याचं लक्ष या सगळ्या घटनेकडे लागलेलं आहे की कोर्ट आता यांना न्यायालयीन कोठडी देतं का पुन्हा एकदा एस आय टी कोठडी या ठिकाणी देतं, एस आय टी कशा पद्धतीने युक्तिवाद कोर्टामध्ये करणार आहे ते देखील आपल्याला बघायचं आहे आणि त्याचबरोबर आरोपीचे वकील कशा पद्धतीचा युक्तिवाद जो आहे तो कोर्टामध्ये करतील याकडे देखील आपलं लक्ष असणार आहे.
अगदीच जी
मात्र ही सुनावणी अत्यंत महत्त्वाची असणार आहे. पोलीस तपास कुठपर्यंत आला आहे हे पोलीस आपल्याला या ठिकाणी कोर्टामध्ये माहिती देऊ शकतात. त्याच्यामुळे आपल्याला तपासाची स्थिती देखील या सुनावणीच्या दरम्यान कळू शकते.
जी
त्याच्यामुळे अत्यंत महत्त्वाची आणि निर्णायक सुनावणी आपल्याला ही होणार असल्याचं या ठिकाणी दिसतंय.
अगदीच अगदीच उद्धव, या सगळ्या घटनांकडे तुम्ही लक्ष ठेवून राहा.
जान्हवी.
तुर्तास धन्यवाद.